जय श्रीराम मित्रांनो, मी सुनांना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. मित्रांनो, आज आपण अशा एका तीर्थक्षेत्राला भेट देण्यासाठी जाणार आहोत, ज्या तीर्थक्षेत्राला दक्षिण गंगा समजल्या जाणाऱ्या गोदावरी माईने चहूबाजूने विळखा घालत पुन्हा एकत्र येऊन जणू काही महादेवाची पिंड तयार झाली आहे असा भास आपल्याला त्या ठिकाणी गेल्यावरती होईल. या परिसरामधील सुसज्ज असं प्रवेशद्वार आणि प्रवेशद्वारामधून आपल्याला दर्शन होईल ते परमपूज्य सद्गुरू गंगागिरीजी महाराज व नारायणगिरीजी महाराज यांच्या समाधी मंदिराचं. या परिसरामध्ये वेगवेगळ्या मंदिरांची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. त्यामध्ये शंभू महादेवाचं मंदिर, दत्त मंदिर, हनुमानजींचं मंदिर अशा वेगवेगळ्या मंदिरांची प्रतिष्ठापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. असा हा नयनरम्य परिसर, सुबक कलाकृती आणि या परिसरामध्ये गेल्यावरती भक्तीचा मेळा आपल्याला बघायला मिळेल. सुंदर असं वातावरण आणि या वातावरणामध्ये या ठिकाणी साईबाबा आणि सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांची भेट अशी प्रतिकृती बघायला मिळेल. असा नयनरम्य परिसर, स्वच्छ आणि सुंदर परिसर बघितल्यावरती आणि त्या सर्व परिसरातील सर्व वास्तूंना एक रंग म्हणजे तो काळा, त्याचा संबंध माझ्या पंढरीच्या विठ्ठलाशी आहे. असा हा सुंदर परिसर आणि त्या परिसरामध्ये गेल्यावरती आलेला वेगळा अनुभव आणि तो अनुभव घेण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एक वेळ अवश्य भेट द्या. मी सुनवन्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. झूम व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. मित्रांनो, आपला चॅनल आपल्याच माणसांसाठी, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. धन्यवाद.